सर्वांना माझा नमस्कार. मी मृणाल मंगेश कामतेकर, कोकणीMrunalKamtekar या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते आहे. आज मी आले आहे मारुती मंदिर रत्नागिरी येथील स्वातंत्र्यवीर वीर सावरकर या नाट्यगृहामध्ये. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेअंतर्गत जिल्ह्यामध्ये प्रथमच माझा ऑनलाईन फॉर्म अपलोड झाला आणि पालकमंत्री उदयजी सामंत यांच्या हस्ते माझा सन्मान करण्यात आला. आजच्या या दिवसाच्या माझ्या काही आठवणी मी तुमच्यासमोर घेऊन आले आहे.
महिलांचा श्रम सहभाग पुरुषांच्या तुलनेत कमी आहे, ज्यामुळे त्यांच्या आर्थिक स्वातंत्र्यावर परिणाम होतो. सदर परिस्थिती लक्षात घेऊन राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी तसंच त्यांच्या आरोग्य आणि पोषणामध्ये सुधारणा करणं आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी माननीय मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे यांच्याकडून 28 जून 2024 रोजी महाराष्ट्र राज्याची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना सुरू करण्यात आली. राज्यातील महिला आणि मुलींना पुरेशा सोयी सुविधा उपलब्ध करून रोजगार निर्मितीस चालना देणं, त्यांचं आर्थिक आणि सामाजिक पुनर्वसन करणं, राज्यातील महिलांना स्वावलंबी आणि आत्मनिर्भर करणं, राज्यातील महिलांच्या आणि मुलींच्या सशक्तीकरणाला चालना देणं, महिला आणि त्यांच्यावर अवलंबून असलेल्या मुलांच्या आरोग्य आणि पोषण स्थितीत सुधारणा करणं ही या योजनेची प्रमुख उद्दिष्ट आहेत. पात्रता कालावधी दरम्यान प्रत्येक पात्र महिलेला तिच्या स्वतःच्या आधार लिंक असलेल्या डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर सक्षम बँक खात्यात दरमहा 1500 रुपये इतकी रक्कम दिली जाईल. तसंच केंद्र आणि राज्य शासनाच्या अन्य आर्थिक लाभाच्या योजनेद्वारे 1500 रुपयांपेक्षा कमी लाभ घेत असेल तर फरकाची रक्कम या योजनेद्वारे पात्र महिलेस देण्यात येईल. महाराष्ट्र राज्यातील 21 ते 65 वर्ष वयोगटातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिला तसंच त्या कुटुंबातील केवळ एक अविवाहित महिला यांना या योजनेचा लाभ घेता येईल. सदर योजनेत दिनांक 31 ऑगस्ट 2024 पर्यंत लाभार्थी महिलांना अर्ज करता येईल. तसंच दिनांक 31 ऑगस्ट 2024 पर्यंत अर्ज करण्यात आलेल्या लाभार्थी महिलांना 1 जुलै 2024 पासून दरमहा 1500 रुपये आर्थिक लाभ देण्यात येणार आहे. रत्नागिरीचे पालकमंत्री नामदार श्री उदय सामंत साहेबांनी रत्नागिरी जिल्ह्यातील एकही महिला या योजनेतून वगळली जाणार नाही याचा तर जणू विडाच उचलला आहे. जिल्हाधिकारी श्रीयुत एन देवेंद्र सिंग यांनीही त्यांच्या या प्रयत्नात मोलाची साथ दिली आहे. मुख्य कार्यकारी अधिकारी श्रीयुत कीर्ती किरण पुजार, महिला आणि बाल कल्याण.
विभागाचे श्रीयुत हावळे यांच्या मदतीने गावागावातल्या अंगणवाडी सेविका, आशा सेविका यांच्या मदतीने योजना तळागाळातल्या महिलांपर्यंत पोहोचावी म्हणून अगदी कंबर कसली आहे. प्रत्येक तालुक्यातील सेतू कार्यालयातील ऑनलाईनचं जल करणारे डेटा एंट्री ऑपरेटर आणि सर्व कर्मचारी यांनीही या कामात हाताला हात दिला आहे. याचीच फलश्रुती म्हणजे आजचा हा कार्यक्रम, ज्यामध्ये प्रत्यक्ष या योजनेतील पात्र लाभार्थ्यांना अर्थात तालुक्यातील पात्र बहिणींना लाभ वितरणाचे आदेश माननीय पालकमंत्री महोदय यांच्या शुभ हस्ते वितरित करताना आनंद होत आहे. त्याशिवाय प्रत्येक तालुक्यातील आयोजित करण्यात आलेल्या या कार्यक्रमात मोठ्या संख्येने महिलांचे योजनेसाठी अर्ज भरून घेतले जात आहेत. प्रशासनाच्या या उपक्रमाने महिलांच्या सक्षमीकरणात खारीचा वाटा उचलला आहे हे नक्कीच. जास्तीत जास्त महिलांना या योजनेचा लाभ मिळवून देण्यासाठी जिल्हा प्रशासन कटिबद्ध आहे.
आपण टाळ्यांच्या गजरामध्ये या योजनेबद्दल अभिनंदन करू. मान्यवरांना मी मंचावरती आमंत्रित करते. आजच्या कार्यक्रमाची सुरुवात औपचारिक पद्धतीनं दीपप्रज्वलन करून आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून आज ज्या लाभार्थी महिलांना आपण आदेशपत्र देणार आहोत त्या महिलांपैकी 5 जणींनी कृपया मंचावरती यायचे. आजच्या कार्यक्रमाची जी औपचारिक सुरुवात माननीय तिथे उपस्थित राहण्याकरता कृपया प्रातिनिधिक स्वरूपात 5 महिलांनी या उद्घाटन सोहळ्याच्या ठिकाणी हजर राहायचे. कृपया लवकरात लवकर स्टेजवर यावं. आणि स्वतः पालकमंत्री माननीय नामदार उदय सामंत साहेब या सर्व योजनेच्या व्यवस्थापनाकडे वैयक्तिक लक्ष देत आहेत. आणि मला असं वाटतं सर, या योजनेला मिळणारा स्फूर्त आणि प्रचंड प्रतिसाद हे त्याचाच परिणाम आहे. आपण ज्या पद्धतीनं पुढाकार घेताय, मार्गदर्शन करताय, महिलांच्या सक्षमीकरणाकडे आपण लक्ष देताय, या योजनेला मिळणारा हा प्रतिसाद त्याचाच परिणाम आहे. याबद्दल आपलेही धन्यवाद व्यक्त करते. सर्व महिलांच्या वतीनं आज ज्या उपस्थित आहेत, ज्या लाभार्थी आहेत त्यांच्या वतीनं आपल्याला धन्यवाद देते.
ऑडिटोरियमच्या बाहेर ज्या महिला उपस्थित आहेत त्यांना सूचना आहे, त्यांनी कृपया नाट्यगृहामध्ये बसून घ्यावं. कार्यक्रमाची औपचारिक सुरुवात झालेली आहे. मान्यवरांचं स्वागत आपण करणार आहोत. यामध्ये सर्वप्रथम रत्नागिरीचे जिल्हाधिकारी माननीय एम देवेंद्र सिंह साहेब यांना मी विनंती करते, त्यांनी माननीय सामंत साहेब यांचं स्वागत आणि सत्कार करावा. माननीय जिल्हाधिकारी एम. यानंतर रत्नागिरीचे जिल्हाधिकारी.
इच्छितो. महाराष्ट्र शासनाच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या महत्वाकांक्षी योजनेचा शुभारंभ आज दिनांक 6 जुलै 2024 रोजी वीर सावरकर नाट्यगृह येथे माननीय पालकमंत्री महोदयांच्या उपस्थित संपन्न होत आहे. राज्यातील महिला भगिनींच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि त्यांच्या आरोग्य व पोषणात सुधारणा करण्यासाठी, कुटुंबातील त्यांच्या निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. या योजना अंतर्गत लाभासाठी रत्नागिरी जिल्ह्यामध्ये जे प्राथमिक अंदाज आम्ही मागच्या एक आठवड्यापासून अंदाज काढलेला आहे, त्या अंतर्गत 4,07,000 बहिणींना या योजनेचा लाभ देण्याच्या नियोजन जिल्हा प्रशासनाने केलेले आहे. जिल्ह्यातील एकही पात्र बहीण या योजनेच्या लाभापासून वंचित राहणार नाही, असाही जिल्हा प्रशासनाचा मानस आहे. या योजनेसाठी अर्ज करण्याच्या कालावधी शासनाने आता 15 जुलै 2024 होतं, आता ते 31 ऑगस्ट 2024 पर्यंत वाढवलेलं आहे. जे पिवळे व केसरी रेशन कार्ड धारक आहेत त्यांना उत्पन्नाच्या दाखल्याची अट शासनाने रद्द केलेली आहे. तसेच अधिवास प्रमाणपत्राची अट सुद्धा शासनाने आता रद्द केलेली आहे. तसेच दिनांक
तर सर्वांना नमस्कार करते. आधी माझं नाव मृणाल मंगेश कामतेकर, मी पूर्णगडला राहते. आपल्या सर्व महिला भगिनींसाठी अतिशय महत्त्वाची, महिला वर्गाला आर्थिकदृष्ट्या सक्षम होण्यासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना कार्यान्वित आणली. याबद्दल सर्व महिला वर्गांकडून या योजनेच्या निमित्ताने अभिनंदन करते. व्यासपीठावरील सर्व अधिकारी, पदाधिकारी व उपस्थित माझ्या सर्व महिला भगिनी आज मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या कार्यक्रमानिमित्त एकत्र आल्या आहेत. मला सर्वप्रथम एवढ्या महिलांसमोर बोलण्याची संधी आज पहिल्यांदाच मिळाली आहे, त्यामुळे सर्व संयोजकांनाही मी धन्यवाद करते. महाराष्ट्र राज्य मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यात आली.
महाराष्ट्र राज्यातील महिलांमध्ये ॲनिमियाचे प्रमाण हे 50पेक्षा जास्त आहे. आता ॲनिमिया म्हणजे काय हे आधी आपल्या महिलांना माहिती असणं खूप गरजेचं आहे. तर शरीरातील हिमोग्लोबिनची कमतरता झाल्याने टिश्यू आणि मांसपेशी यांना ऑक्सिजनचा रक्तपुरवठा जेव्हा कमी होतो आणि शरीर रक्तहीन, शक्तिहीन होते, त्यालाच ॲनिमिया असं म्हटलं जातं. महिलांच्या परिस्थितीमध्ये सुधारणा होण्यासाठी, महिलांचे आरोग्य आणि पोषण, त्यांच्या आर्थिक स्वावलंबनासाठी राज्यामध्ये विविध योजना ह्या सरकारने राबवलेल्या आहेत. या योजनांपैकी बेटी बचाओ बेटी पढाओ, सुकन्या समृद्धी योजना, बालिका समृद्धी योजना, माझी कन्या भाग्यश्री, लेक लाडकी योजना, महिला सन्मान योजना यासारख्या विविध योजना आपल्यापर्यंत, महिलापर्यंत आलेल्या आहेत. अगदी प्राथमिक शाळेतही सॅनिटरी पॅडसुद्धा विनामूल्य वितरित केले जाते. एक महिला जी आहे ती सर्व कुटुंबाची काळजी घेत असते, परंतु ती काळजी घेत असताना मात्र सर्व कुटुंबाची, स्वतःला मात्र कुठेतरी पाठी ठेवते. तर मला सर्व महिलांना असं सांगायचं आहे की जर आपलं आरोग्य चांगलं असेल तर आपण आपल्या घरातल्या माणसांची सर्वांची चांगल्या प्रकारे काळजी घेऊ शकू. ती सर्वांची कुटुंबात काळजी घेते आणि सर्वांनाच ती खुश ठेवण्याचा एक महिला प्रयत्न करत असते. प्रथम या योजनेची माहिती मला आमच्या अंगणवाडी सेविका आरतीबाई यांनी दिली. त्यांनी आमच्या गावातील महिलांना एकत्र अंगणवाडीमध्ये मीटिंगसाठी बोलवलं आणि ह्या योजनेची माहिती देऊन रुपाली शेट्टे मॅडम ह्यासुद्धा तिथे उपस्थित होत्या. त्यांनी माझा फॉर्म ऑनलाईन पद्धतीने अपलोड केला. विनामूल्य मी फॉर्म माझा त्यांनी भरून मला दिला. आणि या योजनेचे वय हे 21 ते 65 वर्ष आहे, पण 65 वर्षावरील महिला मात्र या योजनेपासून वंचित राहत आहे. तर त्यांनासुद्धा या योजनेचा लाभ मिळावा अशी मी नक्कीच आशा करते आहे. तर आज शहरी तसेच ग्रामीण नोकरी व्यवसाय करणाऱ्या महिला तिच्या मनाशी तडजोड करावी लागते. जेव्हा शासनाच्या अशा योजना येतात तेव्हा प्रत्येक महिला या योजनेचं खूप चांगल्या प्रकारे म्हणजे त्या महिलेला एक आनंद असतो ती, पण तसंच आर्थिक बाजू असेल किंवा मानसिक स्थिती असेल त्या बरोबरीने ती खंबीरपणे, स्वतंत्रपणे, मोकळेपणाने आणि जशी दिवसा तशीच रात्रीही ती सुरक्षित वातावरणामध्ये वावरू शकेल आणि याची तरतूदसुद्धा महिलांसाठी केली पाहिजे. जसं महिला सक्षमीकरण गरजेचं आहे तसंच महिला सबलीकरणही गरजेचं आहे. कोणतीही महिला स्वतःसाठी पैसे कधीच खर्च करत नसते, ती स्वतःच्या मुलांच्या शिक्षणासाठी किंवा आरोग्यासाठी हे पैसे खर्च करत असते. अशाच योजना आज आपल्याकडे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अनुषंगाने 1500 रुपये आपल्याला मिळणार आहेत. पण ह्या 1500 रुपयांचा आपण लाभ घेतो आहोत, त्याचा आपल्याला रोजगाराच्या स्वरूपात कशा प्रकारे त्या 1500 रुपयाचे 3000 रुपये कसे होतील याचा विचार करता आला पाहिजे. जेव्हा आम्ही बचत गटात आलो, फटाफट मी संपवते, जेव्हा आम्ही बचत गटात आलो तेव्हा आम्हाला आर्थिक ज्ञान तर अजिबात नव्हतं, पण आम्ही शासनाच्या विविध योजना आमच्यापर्यंत आल्या, आम्हाला निधी मिळाला आणि आम्ही स्वतःचे असे काही ना काहीतरी व्यवसाय सुरू केले आणि त्याच्यातून आम्ही उत्पन्न घेतले. आज जरी दहा महिलांचा गट असेल तर 15,000 रुपये आपल्या हातात ते नक्की येतात. त्या 15,000चे 30,000 कसे होतील ह्याचा आपण विचार केला पाहिजे. शासनाने खूप चांगल्या योजना आपल्या महिला भगिनींपर्यंत पोहोचवल्या, त्याबद्दल आम्हा सर्व महिला भगिनींच्या वतीने मी महाराष्ट्र राज्य शासनाचे सवलत तुला महिला सन्मान योजना हो, आता आली नवी योजना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण हो, आता आली नवी योजना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण हो. शासनाने दिलेल्या योजनांमध्ये तू, शासनाने दिलेल्या योजनांमध्ये तू लवकरात लवकर सहभागी हो, लवकरात लवकर सहभागी हो. मला प्रथमच एवढ्या महिलांसमोर बोलण्याची संधी मिळाली आणि आपण सर्वांनी माझे चार शब्द शांतचित्ताने ऐकून घेतले, त्यामुळे मी सर्व भगिनींचे आभार मानते आणि व्यासपीठावर अधिकारी आणि संयोजकांचेही मी आभार मानते. खूप खूप धन्यवाद.
तर अशा प्रकारे एवढ्या महिला सभागृहामध्ये उपस्थित होत्या. या योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना मंजुरीपत्र वितरण करून पालकमंत्री उदयजी सामंत यांच्या हस्ते स्वातंत्र्यवीर वीर सावरकर नाट्यगृह जिल्हास्तरीय शुभारंभाचा आज रत्नागिरीमध्ये कार्यक्रम करण्यात आला. या कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येने लाभार्थी महिला, विद्यार्थी उपस्थित होत्या. लाभार्थ्यांनी शासनाला पत्र लिहून योजना बदनाम करणाऱ्यांना उत्तर द्यावे असे आवाहन पालकमंत्री उदयजी सामंत यांनी केले. आजचा हा दिवस माझ्यासाठी खूप खास होता. आज सर्वप्रथम मला एवढ्या सर्व बहिणींबरोबर माझ्या समोरासमोर संवाद साधायला संधी मिळाली. एवढा मोठा बुके देऊन मला सन्मानित करण्यात आलं आणि ह्या काही फोटोच्या स्वरूपातील आजच्या दिवसाच्या आठवणी मी व्हिडिओच्या एंडिंगला ठेवल्या आहेत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. या व्हिडिओचा पार्ट 2 ही मी अपलोड करणार आहे, पाहायला मात्र विसरू नका.